पाहिजे. काही लोकांचं असं म्हणणं होतं की तिथल्या तिथं पाईप 500-700 फूट टाकली तर तलाव लगेच भरेल, परंतु पुढच्या लोकांच्या तक्रार येणार भाऊसने असं सांगितल्यानंतर भाऊने अशोकराव तुमचं काय आराध्य दैवत टेंभू योजनेचे जनक कैलासवासी अनिल भाऊ बाबर यांच्या अथक प्रयत्नानं प्रत्येकाच्या अंगणी कृष्णा आली आणि त्याच्यामुळं खानापूर तालुक्याचं आटपाडी तालुका विसापूर सर्कल सुजलाम सुफलाम होण्याच्या झाला. परंतु त्यातून काही गावं जी राहिलेली होती घाटमाथ्यावरची, तासगाव तालुक्यातील काय आटपाडी तालुक्यातील, भाऊंनी सातत्यानं 6व्या टप्प्याचा पाठपुरावा करून ही योजना मंजूर करून घेतली आणि त्याचं उद्घाटन 1 ऑक्टोंबरला सकाळी 10 वाजता विटा येथे होत आहे व शेतकरी मेळावा महात्मा गांधी विद्यामंदिर येथे संपन्न होत आहे. या मेळाव्यासाठी सर्व स्त्रिया, पुरुष आणि युवक कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं अशी मी सुरुवातीला विनंती करतो. आणि भाऊंनी आमच्या गावच्या स्कीमबद्दल काय केलं हे मी एक थोडक्यात सांगतो. टेंभूचं पाणी कॅनॉल मार्गे पाऱ्यावरनं कुर्ली मार्गे पारे असा आमच्या गावाला ओढ्याच्या पात्रातून येत होतं. तसेच कुर्ली मार्गे खैराटीच्या तलावात पाणी आलं, परंतु वंचित भाग काटेवाडा तलावाचा राहिलेला होता. अधिकाऱ्यांना त्यांनी बोलवून आम्ही ज्यावेळेला पाठपुरावा केला त्यावेळेला अधिकाऱ्यांना बोलवून ते स्कीम करायला लावली. 8 कोटी 40 लाख रुपये सुरुवातीला त्या स्कीमला मंजूर केले, परंतु अधिकाऱ्यांनी त्यावेळेला पाईपनं सुरुवातीला पाणी द्यायचं असल्यामुळं, अनुभव कमी असल्यामुळं कॅनॉलनंच पाणी द्यायची पूर्वी पद्धत होती. त्यांनी पाईप लहान धरले आणि चिंचणी, कुर्ली चिंचणी, मंगरूळ, कारवे असा त्या पाईपलाईनमध्ये समाविष्ट भाग केला आणि त्या एरिया वाढल्यामुळं, पाईपलाईन बसल्यामुळं काठेवाडा तलाव पूर्ण क्षमतेनं भरेना. म्हणून मी भाऊंना सांगितलं की बाबा हे काय योजना आपल्याला तलाव भरण्याइतपत पाणी देऊ शकत नाही, तर याच्यासाठी भाऊंना सातत्यानं पाठपुरावा करून सांगितलं की नवीन पाईपलाईन टाकली पाहिजे. काही लोकांचं असं म्हणणं होतं की तिथल्या तिथं पाईप 500-700 फूट टाकली तर तलाव लगेच भरेल, परंतु पुढच्या लोकांच्या तक्रार येणार भाऊसने असं सांगितल्यानंतर भाऊने अशोकराव तुमचं काय आहे अडचण सांगा, तर भाऊंना सांगितलं की शिरीच्या वरच्या टप्प्यात 2 फाटे आहेत आणि त्या 2 फाट्याच्या टॉपवर पाणी जर सोडलं तर आपल्याला सगळा भाग वंचित राहिलेला भाग पण कार्यक्षेत्रात येतो आहे. त्याचबरोबर मोठी पाईपलाईन पाठीमागून कॅनॉलपासून किंवा नवीन 6व्या टप्प्याच्या फीडरमधून कुठूनही तुम्ही द्या, पण आम्हाला सेपरेट तलावासाठी पाईपलाईन देणं गरजेचं आहे आणि ती दिली तरच हा भागाचा प्रश्न मिटतो आहे. आणि ते भाऊंनी सहाव्या टप्प्यात पाईपचं नियोजन करून आता उद्या सहाव्या टप्प्याचा शुभारंभ होत आहे आणि त्यात आमचा राहिलेला भागसुद्धा त्यात समाविष्ट होत आहे आणि त्याबद्दल आमच्या गावकऱ्यांना सगळ्यांना आनंद आहे. आणि या निमित्तानं मी सगळ्यांना आवाहन करतो, सर्व स्त्री पुरुषांना, युवक कार्यकर्त्यांना, की उद्या मोठ्या संख्येनं आपल्या गावातील तसेच आपल्या परिसरातील शक्यतो जास्तीत जास्त लोक घेऊन या मेळावा यशस्वी करायचा आहे आणि आपली सुहास भैयाच्या मागं ताकद उभा करायची आहे आणि त्यांना आमदार करायचा आहे. या
आम्ही उद्याच्या कार्यक्रमाला जाणार आहे.
कार्यक्रमासाठी भाई एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री, अजितदादा पवार आणि फडणवीस साहेब, सर्व मंत्रिमंडळ आपल्या खानापूर तालुक्याच्या विकासाचा शेवटचा टप्पा पूर्ण करण्यासाठी येत आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी उद्या बहुसंख्येने महिला वर्गासह हजर राहावे विनंती.